आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
चिमठाणे येथील जनता हायस्कूल बोगस शिक्षक कर्मचारी भरती संदर्भात विजय कोळपकर यांचा संघर्ष. स्वातंत्र्यदिनी आत्महत्याचा इशारावर पोलिसांकरवी विजय कोळपकर ताब्यात. शिंदखेडा तालुक्यातील जनता हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालयात शासनाच्या आदेशाची पायमल्ली करत सन दोन हजार बारा नंतर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी विविध पदांवर बेकायदेशीररित्या कर्मचारी भरती केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते विजय कोळपकर यांनी शासनाला आणि संबंधित अधिकाऱ्यांना विविध निवेदन आणि तक्रारीद्वारे याआधीच केले होते. त्या संदर्भात संस्थेचे संस्थाचालक म्हणून घेणारे महाले यांनी मुख्याध्यापक आणि शिक्षणाधिकारी यांना हाताशी धरून बेकायदेशीर शिक्षक कर्मचारी भरती करून करोडो रुपयांचा मायाजाल जमवण्याचा आरोप त्यांनी केलाय. सदरील प्रकरणावर कोणत्याही प्रकारची चौकशी न होता केवळ आश्वासनावर कोळपकर यांना मागे खेचण्याचा प्रयत्न केला. मात्र स्वातंत्र्य दिनी आत्मदहन करणार असा तीव्र स्वरूपाचा इशारा त्यांनी दिला, तर पोलिसांनी वेळोवेळी तगादा लावत अखेर त्यांना दोंडाईचा येथील चौफुलीवर जेरबंद केले. त्यानंतर त्यांना शिंदखेडा पोलीस स्टेशन या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलं. त्यांची समजूत आणि जबाब नोंदवत त्यांना सोडून देण्यात आलं. तरीही माझ्या स्वार्थासाठी नव्हे तर जनतेच्या सेवेसाठी जनता हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय येथील होत असलेल्या अंधाधुंदी कारभाराविरोधात माझा संघर्ष कायम राहील. प्राण गेले तरी बेहतर. त्यासाठी मी पाच सप्टेंबर म्हणजे शिक्षक दिनी शिक्षणाधिकारी कार्यालय येथे अन्नत्याग उपोषण करण्याचा इशारा या निमित्ताने देत आहे, असेही ते म्हणाले. संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
मी विजय हुंडात कोळपकर, हल्ली मुक्काम शहादा. मी चिमठाणे हायस्कूलच्या बाबत बऱ्याचशा वेळेला निवेदन दिले आणि मी दहा वर्षापासून प्रशासनाला आणि शिक्षण अधिकारी, शिक्षण मंत्री वगैरे यांना निवेदन देत आलो आणि त्या ठिकाणी दोन मे दोन हजार बाराचा जो हो शिक्षक भरती बंदीचा जो आदेश निघाला होता त्याला डावलून अरुण दत्तात्रय महाले, राजेंद्र दत्तात्रय महाले व त्यांचे दलाल यांनी ते सर्व डावलून बोगस शिक्षक भरती केली असून त्या ठिकाणी पडद्याआड आर्थिक देवाणघेवाण झालेली आहे. जवळजवळ तीन ते चार कोटी रुपयाची देवाणघेवाण झालेली असून त्याबाबत मी अठ्ठावीस तारखेला संपूर्ण मुख्यमंत्री, शिक्षण मंत्री व शिक्षण क्षेत्रातले सर्व अधिकारी यांना निवेदन दिले होते व त्या निवेदनात मी म्हटलं होतं की मी मला जर न्याय मिळाला नाही या आठ ते दहा दिवसात तर मी पंधरा ऑगस्टाला नऊ ते साडेनऊ वाजेला आत्मदहन करणार असून तर प्रशासनाने दबाव आणून मला कोणत्याही प्रकार मला घेरून पूर्णपणे मला चिमठाणे चौफुलीवर अडवलं व माझं जे आत्मदहनाचं जे आंदोलन आहे ते त्यांनी दाबून दिलं आणि माझं म्हणणं जे आहे ते शासनापर्यंत आणि मुख्यमंत्र्यापर्यंत पोहोचवलं नाही.
त्याचप्रमाणे शिक्षण मंत्र्यापर्यंत सुद्धा पोचवलं नाही. त्यामुळे प्रशासन हे गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे आणि त्यांनी हे संपूर्ण जो भ्रष्टाचार आहे ते दाबण्याच्या मार्गावर आहे आणि आजही दाबून राहिले. आणि याच्या पुढे जर यांनी जर अशा प्रकारे मला जर दाबण्याचा प्रयत्न केला तर पुन्हा मी पाच सप्टेंबरला असंच आत्मदहनाचा आज मीडियाच्या समोर इशारा देत असून आणि मी आत्मदहन त्या दिवशी सुद्धा करणारच आहे. मग मला कोणताही दबाव शासनाचा आला, मुख्यमंत्र्याचा आला किंवा शिक्षण मंत्र्याचा आला तर मी कोणत्याही प्रकारे हटणार नाही. तर मी त्या ठिकाणी ठाम असून माझ्या निर्णयावर आज मी दाबला गेलो. कशामुळे की या सरकारमुळे, सरकारच्या प्रशासनामुळे दाबला गेलेलो आहे. तर यापुढे मी कधीही दाबला जाणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.